आजचा माझा दुसरा प्रवेश आहे. आता मी पाचाडला आपला आमडोशी, जो चांदोशीच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आमडोशी गाव येतं, धनगर समाजाची वस्ती आहे आणि त्या संपूर्ण गावाने आज पक्षप्रवेश केला. तिथं पण ते माणिकरावांच्या ग्रामपंचायत हद्दीतली सगळी लोकं होती, पण त्यांचा रस्ता करून दिला, त्यांना एक कमान देतो, त्यांचं एक दुसरं काम आहे आणि त्या माध्यमातून त्या तिकडच्या लोकांनी आज प्रवेश केला आणि तुमचा दुसरा प्रवेश. <clears throat> परवा उद्धव साहेब, आनंद गीते आणि बरीचशी काय मान्यवर लोक येऊन गेली. poladpur ला आले, mangaon ला आले, म्हसळ्याला आले, पेनला आले, roha ला आले, अलिबागला अशा सभा करून गेले. म्हणजे सभा करणं त्यांचं काम आहे, करता आपल्याला त्याबद्दल दुमत नाही आहे. परंतु आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आणि बाळासाहेबांचे <clears throat> कट्टर समर्थक म्हणून गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही काम करतो. अगदी ग्रामपंचायतीचा सरपंचापासून, पंचायत समितीचा अपक्ष सदस्यापासून, जिल्हा परिषदचा 2 वेळेला सदस्य, 2 वेळेला सभापती होतो, 2 वेळेला आमची सौभाग्यवती सदस्य होती आणि आता 3 वेळेला तुम्ही लोकांनी मला आमदार म्हणून घेतलं. आता हे लोक बोलतात कोण पतमतीवरनं बघू, कोण काय बघू, कोणाचा नेपकिन, आमचा नेपकिन लय लोकांना सळतोय. <clears throat> तर मंडळी याच्यामध्ये जादू आहे, मी तुम्हाला सांगणार नाही मी सगळ्यांना काय जादू आहे ते. तर मंडळी आपण काम करतो त्याचा मोबदला मागतो आम्ही.